मान्सून वेळेआधी आला आणि पावसाच्या पहिल्याच दिवशी बारामती आणि इंदापूरमध्ये मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. कालवा फुटला, रस्ते पाण्याखाली गेले, घरांमध्ये पाणी शिरलं आणि प्रशासनाला तात्काळ पावलं उचलावी लागली. बारामती आणि इंदापूरमध्ये नक्की काय घडलं, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रात यंदा मान्सूनने तब्बल पस्तीस वर्षानंतर वेळेआधीच हजेरी लावली. पण पावसाच्या पहिल्याच दिवशी पुणे जिल्ह्यातल्या बारामती आणि इंदापूरमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती गंभीर होती. मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं. काही इमारतींना तडे गेल्याच्या घटना देखील घडल्या. पण सगळ्यात मोठी आणि चिंताजनक बाब म्हणजे निरा डावा कालवा फुटला. हा कालवा या भागातल्या शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. मात्र कालव्यात पाण्याचा प्रचंड दाब निर्माण झाल्यामुळे त्यांच्या भिंती कोसळल्या आणि पाण्याचा जोरदार लोंढा थेट गावांमध्ये शिरला. काही वेळातच बारामती आणि इंदापूरला जोडणारा मुख्य रस्ता पूर्णतः पाण्याखाली गेला. या परिस्थितीमुळे लोकांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. काहींना रातोरात सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलं. प्रशासनाला परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आल्यावर एनडीआरएफच्या दोन टीम्स तात्काळ तैनात करण्यात आल्या. स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि महसूल विभागाने बचाव कार्य सुरू केलं. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलं असून अन्न आणि पिण्याचंही वितरण सुरू आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवस जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन आणि नागरिक दोघांनीही अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. पावसाळ्याची ही केवळ सुरुवात आहे. अशा घटना भविष्यात टाळायच्या असतील तर पाणी व्यवस्थापन, कालव्यांची देखभाल आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला अधिक सक्षम करणं ही काळाची गरज बनली.